मित्रांनो, आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर मका पिकाच्या टॉप दहा व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण सांगितली आहे. त्याचबरोबर मित्रांनो त्या व्हरायटींमध्ये काही व्हरायटी अशा होत्या की त्या डिस्कस करता आल्या नाही. त्यामुळे मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या राहिलेल्या मका पिकाच्या ज्या ॲव्हरेज व्हरायटी आहेत किंवा चांगल्या प्रकारे उत्पादन देणाऱ्या ज्या नामांकित व्हरायटी आहेत त्या व्हरायटींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. मित्रांनो एकंदर मका पिकाच्या टॉप व्हरायटींचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये डेकल्प नावाने ज्या व्हरायटी आहेत म्हणजे बायर कंपनीच्या ज्या व्हरायटी आहेत ते देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देत असतात. त्यामध्ये मित्रांनो डेकल्प या कंपनीची नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो एक्क्याण्णव सव्वीस. मित्रांनो एक्क्याण्णव सव्वीस ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. त्यामध्ये मित्रांनो एक्क्याण्णव सव्वीस या व्हरायटीची लागवड करत असताना एकंदर सात ते साडेसात किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी तुम्हाला बियाणाची लागवड करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो एक्क्याण्णव सव्वीस या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना जाड जमीन असेल, त्याच्यामध्ये जी भारी जमीन असेल त्या जमिनीसाठी अत्यंत नावाजलेली ही व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. एकंदर उत्पादनाचा जर आपण विचार केला एक्क्याण्णव सव्वीस या व्हरायटीचा तर चोवीस ते सव्वीस क्विंटलपर्यंत आपण एकरी उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो मका पिकाच्या उत्पादनाचा एकंदर आपण आढावा जर घेतला तर त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे खत व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण की मित्रांनो मका पीक अत्यंत खादाड पीक आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये तुमची खतं वापरणार त्याचबरोबर योग्य रीतीने जे खतं वापरणार त्याच्यामध्ये शेणखत असेल किंवा इतर काही जी खतं एन पी के खतं वगैरे असतील यांचा जर योग्य प्रमाणावर जर वापर केला तर उत्पादन चांगल्या प्रकारे येतं. परंतु मित्रांनो जर तुम्ही खर्चच केला नाही किंवा खतच व्यवस्थापन व्यवस्थित केलं नाही, खत कमी पडलं तर याच्यामध्ये तुमचं उत्पादन थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं. त्याचबरोबर जमिनीचा पी एच, हवामान आणि त्याचबरोबर वातावरणावर पूर्णपणे ॲव्हरेज तुमचा अवलंबून असणार आहे. त्यामुळे मित्रांनो इथं मी जे उत्पादन सांगतो आहे हे उत्पादन कंपनीने रिकमेंड केलेलं किंवा माझ्या अनुभवातून मी ते बघितलेला उत्पादनाचा आढावा मी तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये मित्रांनो नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो राशी चौतीस नव्याण्णव. मित्रांनो राशी चौतीस नव्याण्णव या व्हरायटीचे एक विशेष म्हणजे लागवडीपासून ते जोपर्यंत तुम्ही कापणीला येत नाही येईपर्यंत पूर्णपणे हा मका हिरवाच असतो. त्यामुळे मित्रांनो ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली आहे. त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता देखील चांगल्या प्रकारची आपल्याला चौतीस नव्याण्णव राशी या व्हरायटीमध्ये बघायला मिळत असते. मित्रांनो राशी चौतीस नव्याण्णव या व्हरायटीची लागवड केल्यापासून एकंदर एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये कापणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे.
मित्रांनो हा जो एकशे दहा ते एकशे वीस दिवसांचा जो कापणीचा वेळ आहे हा हवामान, त्याचबरोबर पाणी, पाऊस, इतर खत व्यवस्थापन याच्यावर तुमचा अवलंबून असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो डेकल्ब एक्क्याण्णव तेहतीस. मित्रांनो डी के सी एक्क्याण्णव तेहतीस ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली आहे, उत्पादनाला देखील चांगली व्हरायटी आहे. मित्रांनो एक्क्याण्णव तेहतीस या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. ही व्हरायटी कोरडवाहू जमिनीसाठी देखील नावाजलेली व्हरायटी आहे. यामध्ये मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सिजेंटा एन के तीस प्लस. मित्रांनो सिजेंटा एन के तीस प्लस ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचा लागवडीपासून एकंदर कापणीचा अंदाज जर आपण बघितला तर एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये कापणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी जाड आणि भारी जमिनीसाठी अत्यंत उत्पादनाला चांगली ही व्हरायटी मानली जात असते. शिवाय मित्रांनो या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर एकंदर आपण विचार केला तर सर्वसाधारण पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः साडेसात ते सात किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला प्रति एकरासाठी बियाणाची गरज तुम्हाला लागणार आहे. साडेसात किलोपेक्षा जास्त बियाणाचा वापर करू नये. त्याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सी पी तीनशे तेहतीस. मित्रांनो सी पी तीनशे तेहतीस ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. हलक्या जमिनीसाठी, कोरडवाहू जमिनीसाठी चांगले उत्पादन देऊ शकते. यामध्ये मित्रांनो एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा उत्पादनाचा जर एकंदर आपण विचार केला तर वीस क्विंटलपासून ते जास्तीत जास्त पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या व्हरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळत असते. सी पी तीनशे तेहतीस या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः सात ते साडेसात किलोग्रॅमपर्यंत बियाणाची तुम्हाला प्रति एकराकरिता आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नावाजलेली अत्यंत उत्पादनाला चांगली अशी पुढची व्हरायटी म्हणजे सातशे एकोणसाठ. मित्रांनो ॲडव्हान्टा सातशे एकोणसाठ ही देखील उत्पादनाला चांगली आहे. जाड जमिनीसाठीच योग्य असलेली ही व्हरायटी आहे. या व्हरायटीचा एकंदर उत्पादनाचा विचार केला तर पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत आपण ॲडव्हान्टा सातशे एकोणसाठ या व्हरायटीचं घेऊ शकतो. मित्रांनो एकंदर या व्हरायटीचा कापणीचा वेळ जर बघितला तर लागवडीपासून साधारणतः एकशे पंधरा ते एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसापर्यंत तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो ॲडव्हान्टा या व्हरायटीच्या बऱ्याचदा तक्रारी आल्या की जर्मिनेशनचा प्रॉब्लेमचा तक्रारी आल्या होत्या, परंतु ही व्हरायटी जाड जमीन जर असेल तर चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकते. याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे डेकल्ब एक्क्याण्णव चौवेचाळीस. मित्रांनो डेकल्ब एक्क्याण्णव चौवेचाळीस ही व्हरायटी देखील नावाजलेली आहे. प्रति एकरामध्ये पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. एकंदर या व्हरायटीच्या लागवडीपासून साधारणतः एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवसामध्ये कापणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीची लागवड तुम्ही मध्यम जाड जमीन असेल किंवा जाड जमिनीमध्ये, कसदार जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकतात.
त्याचबरोबर मित्रांनो डेकल्पची शेवटची व्हरायटी म्हणजे नव्वद एक्क्याऐंशी. मित्रांनो नव्वद एक्क्याऐंशी डेकल्प ही व्हरायटी देखील नावाजलेली व्हरायटी आहे. प्रति एकरामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस क्विंटलपर्यंत तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. या व्हरायटीची लागवडीपासून साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसामध्ये कापणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. एकंदर मित्रांनो या व्हरायटींची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. परंतु मित्रांनो या व्हरायटींची निवड करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या लोकल भागामध्ये, तुमच्या जवळपासच्या भागामध्ये कोणती व्हरायटी नावाजलेली आहे, कोणत्या व्हरायटीचे उत्पादन चांगलं आहे, अशाच व्हरायटींची तुम्हाला निवड करायची आहे. एक रेफरन्स म्हणून तुम्ही या व्हरायटींचा विचार करू शकतात, परंतु तुमच्या लोकल भागाकडे तुम्ही लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो उत्पादनाचा जर विचार केला तर उत्पादनाचा खत व्यवस्थापन जमिनीमध्ये असलेला कस यावर पूर्णपणे अवलंबून असणार आहे. शिवाय हवामानावर देखील याचा उत्पादनाचा कल अवलंबून असल्यामुळे तुम्ही कुठल्याही व्हरायटीची लागवड करत असताना तिचा व्यवस्थितपणे तपास करून तुम्हाला लागणारी किंवा तुम्हाला आवश्यक असणाऱ्याच बियाणाची तुम्हाला खरेदी करायची आहे. बियाणाची खरेदी करत असताना लॉट नंबर, त्याचबरोबर इतर काही ज्या माहिती आहे त्या माहिती व्यवस्थितपणे तुम्ही तुमच्या पावतीवर लिहून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बियाणं खरेदी करत असताना त्यामध्ये चालू वर्षाचं बियाणं आहे का नाही ही देखील खात्रीशीर तुम्ही योग्यरित्या तपास करून तुम्ही ते बियाणं घ्या. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका.